magel tyala saur krishi pump योजनेच्या नव्या व्हिडिओमध्ये मी NitinkendreVlogs तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की डॉक्युमेंट परत परत अपलोड का करावे लागतात, नाहीतर तुमचा जो अर्ज आहे तो होल्डवरती जातोय, असं एका शेतकरी बांधवांनी आपल्याला कमेंट केलेली होती. त्याच कमेंटवरती तोच विषय घेऊन आपण आज व्हिडिओ बनवत आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा जो आपण विषय सांगणार आहे तो म्हणजे तुम्ही अर्ज भरताना जे निष्काळजीपणाने जो अर्ज भरलाय त्या कारणामुळे तुम्हाला हे डॉक्युमेंट आहेत ते परत परत अपलोड करावे लागतात आणि त्यामुळे तुमचा अर्ज हा होल्डवरती जात आहे. तर त्याची सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. तर काय होतं शेतकरी बांधवांनो, तुम्ही फॉर्म भरताना घाई गडबडीने तुम्ही अर्ज भरता, डॉक्युमेंट अपलोड करता, पण काय होतं डॉक्युमेंट अपलोड करताना जे तुम्ही डॉक्युमेंट अपलोड करता त्यावेळेस तुम्ही घाई गडबडीत फोनवरतून किंवा फोनवरून जे फोटो काढता आणि ते फोटो क्लिअरली नसतात, त्यामुळे तुमचं जे डॉक्युमेंट आहेत ते ब्लर होतात आणि ब्लर झाल्यामुळे तुमचं जे अपलोड केलेले डॉक्युमेंट आहेत ते चेकिंगद्वारे, छाननीद्वारे तुमचे डॉक्युमेंट तपासणीद्वारे ते त्यांना स्पष्ट दिसत नाहीत. त्यामुळे तुमचं जे डॉक्युमेंट आहे ते रिअपलोडसाठी तुम्हाला ऑप्शन येतं आणि तुम्ही परत अपलोड करता पण तरी पण तुम्हाला तेच एरर येतं आणि तेच होल्डवरती तुमचं अर्ज जातो. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला एक जो तुम्ही परत तोच जो डॉक्युमेंट आहे तो परत तुम्ही तेच अपलोड करता आणि तुम्हाला वाटतं की आपलं डॉक्युमेंट बरोबर आहे, आपण स्कॅन केलेलं बरोबर आहे, पण काय होतं की तुम्ही जेव्हा मोबाईलवरती तो फोटो काढून जेव्हा अपलोड करता त्यावेळेस त्याची क्लॅरिटी जाते. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, तुम्ही ज्यावेळेस अर्ज भरता आणि अर्ज भरण्या अगोदर तुम्ही एक काम करा, तुमचे जे डॉक्युमेंट आहेत ते पूर्णपणे कम्प्युटरद्वारे स्कॅन करून, म्हणजेच तुम्ही झेरॉक्स मशीनवरती जाऊन एखाद्या ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन, एका सेवा केंद्रावर जाऊन तुम्ही ते डॉक्युमेंट स्कॅन करून घ्या, तुमच्या ड्राईव्हला ठेवा आणि तुम्ही वाटलं तर तुमच्या गॅलरीत डॉक्युमेंटनी ठेवा, फाईलमध्ये ठेवा किंवा एखाद्या पेनड्राईव्हमध्ये आणून ठेवा आणि ते डॉक्युमेंट तुम्ही स्कॅन केल्यानंतर त्याची प्रॉपर क्लॅरिटी येते आणि त्यानंतर तुम्ही अर्ज भरायला सुरुवात करा. अर्ज भरल्यानंतर तुमचे जे डॉक्युमेंट आहे ते काळजीपूर्वक अपलोड करा. काळजीपूर्वक अपलोड केल्यानंतर तुम्हाला हा इश्यू येणार नाही आणि शक्यतो तुमचं डॉक्युमेंटचं जे इश्यू आहेत ते याच कारणामुळे येत आहेत. आणि हे काही बांधवांना असंच झालेलं आहे की तुम्ही डॉक्युमेंट अपलोड करताना जे डॉक्युमेंट भरता त्यावेळेस तुमच्या डॉक्युमेंटची क्लॅरिटी नसते, त्याच्यामुळे हा जो एरर आहे, जे डॉक्युमेंट रिअपलोडचं जे इश्यू आहे तो येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला एकच काळजी घ्यायची की डॉक्युमेंट अपलोड करताना तुम्ही स्कॅन कॉपी डॉक्युमेंट अपलोड करा, त्याला क्लॅरिटी येईल असं अपलोड करा, जेणेकरून तुमचा जो फॉर्म आहे रिअपलोडसाठी येणार नाही. आणि जेव्हा तुम्ही फॉर्म सबमिट करता, सबमिट केल्यावरती जे चेकिंग केल्यानंतर जे छाननीद्वारे तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं त्यामध्ये तुम्हाला जर तुम्ही डॉक्युमेंट योग्य दिले असतील आणि जे अटीमध्ये बसतील असे डॉक्युमेंट दिले तर तुमचा फॉर्म हा 100% अप्रूव्ह होऊन जाईल. आणि जर तुम्ही त्याच्यामध्ये काही थोडी जरी चुकी केली तरी ते तुम्हाला रिअपलोडसाठी येईल. पण तुम्हाला एक काम करायचं की तुमचे जे लॉग इन केल्यानंतर स्टेटसवरती नोटिफिकेशनमध्ये तुम्हाला येऊन जाईल की हे डॉक्युमेंट कोणचा आहे, अपलोड करण्यासाठी रिअपलोडसाठी आला आहे आणि त्याच्यामध्ये काय चुका आहे, काय डॉक्युमेंटमध्ये ते तुम्ही चुकीचं भरलं आहे ते पण तुम्हाला येऊन जाईल. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला की डॉक्युमेंट रिअपलोडसाठी तुम्हाला परत परत ऑप्शन येतं आहे आणि जर नाही केलं तर तुमचा अर्ज हा होल्डवरती जात आहे, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला अडचण येणार नाही. तुम्ही डॉक्युमेंट क्लिअरली अपलोड करा, काळजीपूर्वक अपलोड करा आणि अपलोड केल्यानंतर तुम्हाला असा इश्यू येणार नाही, हे एक 100% गॅरंटी आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.